नमस्कार कोल्हापूरकर, आपल्या कोल्हापूरच्या इतिहासातील एक सुंदर गड म्हणजेच किल्ले भुदरगड बघण्यासाठी आज आपण जाणार आहोत. निसर्गरम्य वातावरण, शिवकालीन आठवणी आणि एका वैशिष्ट्यपूर्ण टेकडीवर वसलेला हा भुदरगड किल्ला कोल्हापुरापासून अगदी 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती आहे. गुगल मॅपवरती या गडाचे डायरेक्शन तुम्हाला लगेच मिळून जाईल. गाडी अगदी गडाच्या पायथ्यापर्यंत जाते आणि येथे पार्किंगची देखील उत्तम सोय आहे. भुदरगड तालुक्यातील हा किल्ला लहान पण मन जिंकणारा असून त्याच्या साधेपणामुळे आणि शांत वातावरणामुळे स्थानिकांच्या आजही आवडीचा आहे. गडावर गेल्यावर आजूबाजूचा परिसर डोळ्यांना सुखावणारा आहे. खडकात कोरलेल्या पायऱ्या, बांधकामातील दगडी कसब आणि तटबंदीच्या काही भागातून या गडाचा इतिहास डोकावतो. किल्ल्याभोवती नैसर्गिक दगडी भिंतीसारखी रचना दिसते. यालाच लोक नैसर्गिक तटबंदी म्हणून ओळखतात. असे मानले जाते की भुदरगडचा रक्षणकर्ता देवता म्हणजे भैरवनाथ. गावातील लोक आजही सणासुदीच्या दिवशी येथे पूजा करण्यासाठी येतात. या गडावर तुम्हाला शिवकालीन जलव्यवस्था देखील बघायला मिळेल. येथे दगडात कोरलेली एक मोठी टाकी दिसून येते आणि या टाकीमध्ये अगदी वर्षभर पाणी टिकून राहतं. शिवकाळात याचा वापर सैनिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी केला जात होता. गडावर पोचल्यानंतर एक भलं मोठं मोकळं मैदान देखील दिसून येतं. येथून आजूबाजूची छोटी छोटी गावं अगदी स्पष्ट दिसून येतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा किल्ला गुप्त लष्करी ठिकाण म्हणून वापरला जात होता. हा किल्ला शिलाहार वंशाच्या राजा भोजद्वारे बांधला गेला होता. या किल्ल्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील आहे. गडावर भैरव देवाचे मंदिर आहे आणि हे मंदिर गडावरील एक महत्त्वाचा धार्मिक केंद्र म्हणून ओळखले जाते. मंदिरात दरवर्षी माघ महिन्यात मोठी यात्रा देखील भरते. मंदिरातील वातावरण अगदी शांत आणि थंड असे होते. मंदिराला कूल इन ऑल सीझन्स असं म्हटलं जातं, कारण येथील दगडांची रचना अशा प्रकारची आहे की येथील तापमान फार कमी असतं. भैरव मंदिर जवळील गडाच्या बुरुजात एक 6 फूट लांबीची तोफ देखील आहे. अशा प्रकारच्या जुन्या तोफांमध्ये साधारणपणे 1 ते 1.5 किलोपर्यंतचा तोफगोळा वापरला जायचा. आपल्याला भैरव मंदिराच्या समोर एक भले मोठे दीपस्तंभ देखील दिसून येते. गडाच्या आजूबाजूला अगदी घनदाट जंगल आहे, त्यामुळे माकडांसाठी हे एक उत्तम नैसर्गिक परिसर आहे. या गडावरून तुम्हाला सनसेट आणि सनराईज दोन्ही बघायला मिळेल. हा गड चढायला तुम्हाला केवळ 15 ते 25 मिनिटे लागतात. गडाच्या पायऱ्या खडकात कोरलेल्या आहेत. पायऱ्या चढून गेल्यानंतर या स्पॉटला तुम्ही अगदी सनसेट आणि सनराईज अगदी स्पष्ट बघू शकता. आजूबाजूचा निसर्ग देखील अगदी इथून सुंदर आणि हिरवागार, स्वच्छ असा दिसतो.
लहान मुलांना खेळण्यासाठी इथे घसरगुंडी, झोपाळा अशा प्रकारच्या वस्तू देखील ठेवल्या गेलेल्या आहेत. आता किल्ल्यावरील अजून एक आकर्षण म्हणजे येथील तलाव, ज्याला की दुधी तलाव असे म्हणून ओळखले जाते. काही वेळा या तलावाचे पाणी अगदी दुधासारखे पांढरे दिसते, म्हणूनच या तलावाला दुधी तलाव म्हणून ओळखले जाते. तलावाच्या काठाने दगडी भिंत बांधली गेली आहे, ज्यामुळे की पाण्याचा प्रवाह नियंत्रित ठेवता येतो. पर्यटनाच्या दृष्टीने किल्ल्यासोबत हा तलाव देखील एक आकर्षक पॉइंट आहे. तलावातील पाणी अगदी थंड आहे आणि येथे तुम्हाला बोटिंगचा सुद्धा आनंद घेता येईल. तुम्ही देखील हा किल्ला पाहिला आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा भुदरगड किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.